मने मुरडोनी करी राजरैया, प्रणवासी सखया साक्ष होई. देही स्थानमान विवरण करी आधी, पिंडीची ही शुद्धी प्रथम करी. औट हात हा देह ब्रह्मांड सगळे यात, तयाचा निश्चित शोध करी. ज्ञानदेव म्हणे विवरण करी वेगे, निवृत्तीच्या संगे साधियेले हेची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा श्लोक क्रमांक 16 आणि माऊलींनी 7वा अध्याय ज्ञानेश्वरी या श्लोकावर केलेलं 108 क्रमांकाच्या ओवीचा आज आपण चिंतन करणार आहोत. चतुर्विधा भजन्ते मां जनान सुकृतिनो अर्जुन, आर्तो जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानी च भरतवर्षभ. काल आपण कोण देवाला भजत नाही याचं चिंतन केलं. नमाम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः मायया परुताज्ञाना आसुरम भावमाश्रितः. चार प्रकारचे लोक भगवंत म्हणतात माझ्या शरणाला येत नाहीत किंवा माझ्या ठिकाणी श्रद्धा ठेवत नाही. कोणते? तर दुष्कृतिनो, दुष्ट लोक, मूढा, मूढ म्हणजे मूर्ख लोक, नराधमाहा, जे नराधम आहेत ते मायेया अपहृत अज्ञाना, मायेमुळं जे अज्ञानानं झपाटले आहेत, मायेच्या प्रभावाखाली जे वागतात, असे आसुर वृत्तीचे लोक, असे हे चार प्रकारचे लोक भगवंताच्या ठिकाणी शरण येत नाही. परंतु चतुर्विधा भजन्ते माम, हे चार प्रकारचे लोक मात्र भगवंत म्हणतात मला भजतात, माझे गुण गातात, माझ्या ठिकाणी त्यांची नितांत श्रद्धा असते. कोणते? तर आर्तो, जिज्ञासूर, अर्थार्थी आणि ज्ञानी. आर्त पहिला वर्ग हा आर्तचा येतो. आर्त म्हणजे जे पीडित आहेत. मंदिरामध्ये उगाउगी दर्शनाला सर्वच आलेले नसतात महाराज. काहीतरी पाठीमागे लचांड लागलेलं असतं, दुःख असतं, वेदना असतात, काहीतरी कमतरता असते, पीडा असते. असे लोक भगवंताच्या चरणी लीन होतात, म्हणून आर्तो. दुसरा जिज्ञासू, ज्याला जाणून घेण्याची इच्छा आहे, भगवंत तत्व नेमकं काय आहे, ईश्वर तत्व काय आहे हे जाणून घेण्याची ज्याला इच्छा आहे तो एक. आणि जिज्ञासूर अर्थार्थी, काही प्राप्त होण्याकरता आहे त्यापेक्षा आणखी मला वेगळं काहीतरी पाहिजे, माझ्या आवडीचं मला हवं तितकं मला प्राप्त व्हायला पाहिजे, अशा भावनेनं, अर्थार्जनाच्या काही प्राप्तीच्या भावनेनं जाणारा तिसरा वर्ग. आणि चौथा ज्ञानी, ईश्वर तत्व त्यांना कळालेलं असतं, ईश्वराशिवाय या जगतात दुसरं काहीही नाही याची प्रचिती त्यांना आलेली असते, याची अनुभूती त्यांनी घेतलेली असते. आणि म्हणून ते स्वेच्छेनं आणि थोडासा अहमभाव मनी ठेवून हा ज्ञानी वर्ग भगवंताच्या ठिकाणी जात असतो. पहिला वर्ग दुष्कृती म्हटलेला आहे, म्हणजे पापी, दुष्टकर्म करणारा. आणि या ठिकाणी मात्र भगवंत या दुष्कृतीच्या विरुद्ध शब्द वापरतात. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनो अर्जुन. सुकृतो म्हणजे पुण्यवान लोक. हे आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी हे चारी कसे आहेत? तर पहिल्या त्या दुष्ट लोकांच्या, दुष्कृती वर्गाच्या अगदी विरुद्ध आहेत. यांची भगवंताच्या ठिकाणी श्रद्धा आहे. हे नैतिक आणि सामाजिक नियमांचं पालन करत असतात, स्वतःच्या कर्तव्याप्रती हे दक्ष असतात आणि भगवंत आपल्याला देऊ शकेल, भगवंताजवळ आपली इच्छापूर्ती करण्याचं सामर्थ्य आहे, फक्त ते भगवंताजवळच आहे. उदार अंतःकरणाचा फक्त <clears throat> भगवंतच आहे याची त्यांना खात्री पटलेली असते आणि म्हणून ते भगवंत चरणी लीन झालेले असतात. भगवंताच्या ठिकाणी त्यांची श्रद्धा दृढ झालेली असते. यावर भाष्य करताना माऊली ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी 7वा अध्याय 108 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, म्हणून ते माते चुकले, ऐका चतुर्विध मज भजले, जिही आत्महित केले, वाढते गा. अर्थात म्हणून ते माते चुकले. कोण हे दुष्कृती लोक? हे माझ्यापासून लांब गेले भगवंत म्हणतात. पण ऐका, एका चतुर्विध मज भजले. चार दुष्ट लोकांचा वर्ग, दुष्कृतिनो मूढा नमाम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा. प्रपद्यन्ते म्हणजे माझ्या ठिकाणी शरण येत नाही. नराधमा जे नराधम आहेत, आसुरीम भावमाश्रिता माया अपहृत अज्ञाना, अज्ञानामुळे मायेच्या अधीन झालेले आसुर वृत्तीचे हे चार लोक म्हणून ते माते चुकले, ते माझ्यापासून लांब गेले. पण ऐका, चतुर्विध मज भजले भगवंत म्हणतात. पण असं असलं तरी हे चार वर्गातले लोक माझ्या ठिकाणी श्रद्धा ठेवून असतात, माझ्या ठिकाणी त्यांचा विश्वास असतो. आत्महित केले वाढते, त्यामुळे त्यांनी काय केलं की आत्महित हे वाढतं घेतलं. मग ते वर्ग कोणते आहेत? तर आर्तो जिज्ञासूर अर्थार्थी आणि ज्ञानी, हे चार वर्ग भगवंताच्या ठिकाणी श्रद्धा ठेवून असतात. त्या चारचं आपण आता चिंतन करणार आहोत. म्हणून भगवंत म्हणतात की ऐका, म्हणून ते माते चुकले, ते गेले ते गेले, ते चार माझ्या मार्गाला येतच नाहीत, माझ्या ठिकाणी श्रद्धा ठेवतच नाही, म्हणून ते मला मुकले. पण या जगात माझे भजन करणारे असे चौघेच आहेत, आर्तो जिज्ञासूर अर्थार्थी आणि ज्ञानी, असे चार वर्गातलेच लोक माझं भजन करतात भगवंत म्हणतात, ज्यांनी आपलं हित वाढतं केलं आहे आणि माझ्या ठिकाणी सतत संलग्न असल्यामुळं होतं काय की त्यांचा परमार्थ हा प्रगत होत जातो, प्रगतीपथावर असतो, उन्नत होत जातो. अध्यात्माच्या वाटेनं त्यांचं हित नेहमी वाढत्या क्रमानं असतं, उन्नत होत गेलेलं असतं. म्हणून हे आर्तो जिज्ञासुर अर्थार्थी ज्ञानीच भरतवर्षभ, हे लोक माझ्यापासून दूर जात नाही, माझ्याच ठिकाणी ते श्रद्धा ठेवून असतात. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.